जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल वर क्लिक करा आपली जनता न्यूजमध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी जनसामान्यांचा सा आशीर्वाद आमदार योगेश टिळेकर यांना लाभावा याकरिता त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत आरोग्य शिबिराने नोकरी महोत्सव उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती भाजप हडपसर विधानसभा महिला आघाडी अध्यक्षा प्राध्यापक शोभाताई लगड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे शोभाताई लगड यांनी काळे येथील प्रगती चौक आणि शाहीद फराटे चौकात आयोजन केलेल्या आरोग्य शिबिराने नोकरी महोत्सव उपक्रमाच्या शुभारंभावेळी आरपीआय पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे नलिनी मोरे प्रवीण हिलगे प्रमोद सातव अश्विनी सूर्यवंशी योगेश सूर्यवंशी स्वाती कुर्णे कल्पना अय्यर सुशीला चौरे गोरख काळे हनुमंत जाधव हनुमंत गुले आदी मान्यवर उपस्थित होते उपस्थिती सर्वपक्षीय मान्यवर नेत्यांनी या कार्यक्रमाचं स्वागत करून कौतुक केले यावेळी मान्यवर नेत्यांच्या शुभ हस्ते शोभाताई शुबा लगड यांच्या दोन हजार पंचवीस कॅलेंडरचं प्रकाशन करून त्यांचं नागरिकांना वाटप करण्यात आले सर्व उपक्रम यशस्वी होण्यासाठी संदीप राऊत सचिन चोरमारे राहुल काळे मीनाताई थोरात पूजा चोरमारे दीपक लगड सुनीता रायकर माधुरी पगडे संगीता राठोड विजय राठोड संचित परदेशी मंगलताई किरण लोकरे दीपाली गायकवाड आदींनी परिश्रम घेतले मेडिकल व्हॅन समर्थ युवा फाउंडेशन यांच्या सहकार्यानं आरोग्य शिबिर संपन्न झाले नोकरी महोत्सवाकरिता एमपी एंटरप्राइजेस व्हीटीएम एंटरप्राइजेस यांच्या टीम च सहकार्य लाभलशापासून आनंदचा वाढदिवस साजरा करतो आणि वाढदिवस साजरा करत असताना अनेक वेगळे वेगळे उपक्रम राबवत असतात त्याचबरोबर आज यावर्षी आपण महिलांसाठी किंवा सर्वांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे त्याचबरोबर के माँ नोकरी महोत्सव देखील या ठिकाणी आपला हा जो काळेपडळ भाग आहे तर साथी जा, जास्त, जास्त या ठिकाणी अनेक मुलं आहेत किंवा काही महिला आहेत तर यांच्यासाठी नोकरीची संधी त्यांना जा जास्तीत जास्त मिळावी या हेतूने भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या किंवा आमदार योगेशानंद टिळेकर यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आपण नोकरी महोत्सव आणि त्यांना चांगल्या प्रकारे नोकरी कशी मिळावी आयो हे आयोजन केलेलं आहे त्याचबरोबर आरोग्य शिबिर आरोग्य शिबिरामध्ये अनेक वेगवेगळे शिबिरे वे या ठिकाणी राबवले जाणार रा आहेत आणि त्या माध्यमातून जे गोर गरीब जनता आहे माझे महिला भगिनी आहेत तर हॉस्पिटलचा खर्च भरमसाठ असल्याने आम्ही हा उपक्रम या काळेपडळ भागामध्ये राबवलेला आहे पार्टीच्या मतदारसंघाच्या अध्यक्षा शोभाताई लगड यांनी आज इथे आमदार योगेश टिळेकर यांच्या बड्डेच्या म्हणजे जन्मदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम घेतलेला आहे शिबिर घेतलाय खूप घर गर, गरिबी लोकांना आता दवाखाना वगैरे परवडत नाहीये असे जर का उपजीवन बड्डेच्या वेळेस केले केक वगैरे न कापणे महिलांना वगैरे असे म्हणजे आर्थिक मदत ही लय महत्वाची आहे आणि आज तेच ताईने केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल मी अण्णाच्या वाढदिवसाला शुभेच्छा तुम्ही जो सांगतो प्रश्न जो केला तो अतिशय योग्य पद्धतीचा प्रश्न केलाय आजकाल समाजाला ज्याची गरज आहे म्हणजे आरोग्य शिबिर झालं किंवा हो नोकरी महोत्सवासारखा का। कार्यक्रमाचं खरंच आजच्या या समाजाला गरज आहे आपण बघताय सकाळपासून आपण या ठिकाणी जसं उद्घाटन केलंय तसं ज्येष्ठ महिला असतील ज्येष्ठ नागरिक असतील त्या व्हॅन मध्ये सगळे एक एसी रूम असलेली व्हॅन आहे त्या ठिकाणी सगळं आरोग्य शिबिराचे सगळे रक्त तपासणी आहे शुगर तपासणी अशा अनेक प्रकारच्या योजना या ठिकाणी फ्री मध्ये चेकअप केलेल्या जात आहेत त्याचप्रमाणे आजचा हा कार्यक्रम ज्या आपल्या हडपसर विधानसभेच्या महिला अध्यक्षा मान्य सौ शोभाताई रोहित असले गट यांच्या वतीने तसेच तस, आपल्या हडपसर विधानसभेचे माझे आमदार विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णाटिळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचं के आयोजन केलं तरी ह्या कार्यक्रमाच्या वतीने शोभाताई रोहित असले गटच्या संपूर्ण टीमच्या वतीने आम्ही अण्णांना खूप शुभेच्छा देतो जो गरजेचा उपक्रम हा घेतलेला आहे त्याची नागरिकांना गरज होती आज हॉस्पिटलचे दर न परवडणार आहेत नोकरीची गरज आहे युवकांना जे गरजेचं ते आपल्या सोबत त्यांनी घेतले उपक्रम आहे त्यासाठी ताईंना खूप खूप शुभेच्छा योगेश अण्णांचा आता वाढदिवस आहे योगेश योगेशांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ताईंना पुढील वाटचालीसाठी आमच्या सर्व काळेपासर्फे खूप खूप शुभेच्छा प्रगतीनगर चौकामध्ये सौ रो रोहिदास लगड यांनी या ठिकाणी आरोग्य शिबिर आहे आरोग्य शिबिर हा एक स्तुत्य उपक्रम आहे परंतु आज देशामध्ये महाराष्ट्रामध्ये व पुणे शहरामध्ये बेरोजगारीचे प्रमाण वाढलेलं असताना तो विषय हाताशी धरून त्यांनी आज या ठिकाणी नोकरी महोत्सव घेतला त्याबद्दल त्यांचे मनापासून खूप खूप कौतुक करतो व सर्व काळेपड्यामधील तरुणांच्या वतीने आभार मानतो व तसेच विधान परिषद आमदार श्री यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो त्यांना थकवा मासिक असतात महिलांचे त्याचे ते ते काही असतात तर त्या आवर्जून हॉस्पिटलमध्ये जाऊन स्वतःला दाखवून घेत नाहीये तर या निमित्ताने महिलांच्या तपासणीची इथं सोय झालेली आहे ताईंनी ता केलेली आहे तर त्याचप्रमाणे नोकरीचा प्रश्न हा खूप गंभीर होत चाललेला आहे दिवस दिवसेंदिवस म्हणजे दिव नोकरी मिळणं खूप मुश्किल होत चाललेलं आहे तर या निमित्ताने या ठिकाणी काही तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध होऊ शकते तर हे म्हणजे तसं पाहिलं तर हे दोन्ही कार्यक्रम येताईंनी घेतले ते कर अतिशय असे कार्यक्रम आहेत आणि ही समाजाची गरज आहे म्हणजे असे कार्यक्रम हे ठीक ठिकठिकाणी घेतले जावेत यातून समाजाचा काही ना काही त्यांना फायदा होऊ शकतो तर मी ताईंचे आभार मानल की त्यांनी या ठिकाणी असा कार्यक्रम घेतला आहे आणि योगेशनांना माझ्यातर्फे माझ्या परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा जनता न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे साठी संदीप राऊत सचिन चोरमारे जनता न्यूज नवा शोध नवी बातमी